प्रभाग नंबर 9 मधील नागरिकांच्या समस्यावर तोडगा काढण्यासाठी, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि गोरगरीब जनता जी माझ्या पाठीशी आहे, जे गोरगरीब माझे मायबाप जनता आहे, त्यांच्या विकासासाठी ही निवडणूक आम्ही सर्वजण लढवतोय.
एकंदरीत पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शरद पवार पक्षाचा युती होण्याचा चान्स होता, परंतु झाला नाही असं म्हटलं जाते. तुमच्यावर शरद पवारांनी असा विश्वास काय दाखवला?
पूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि आदरणीय अजितदादा या दोन्ही पक्षांचं आघाडी झालेली आहे. परंतु प्रभाग नंबर 9च्या बाबतीमध्ये मी आदरणीय पवार साहेबांचं, आदरणीय कोल्हे साहेबांचं, आदरणीय सुप्रियाताई असतील, आदरणीय रोहितदादा असतील, या सर्व पक्षाचे आमचे नेते शशिकांत शिंदे साहेब असतील, या सर्व नेत्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करील. त्यांना खरंच त्यांच्यासाठी माझी खूप मनातून आभार आहेत, कारण की माझ्यासारख्या सच्चा कार्यकर्त्याला, जो एकनिष्ठ कार्यकर्त्याला आज माझ्या पक्षाने न्याय दिलाय आणि त्या न्याय दिल्यामुळं आज या प्रभाग 9 नंबर मध्ये मैत्रीपूर्ण लढत होते आणि मी तुतारीच्या चिन्हावर 4 जणांना लढवतोय.
क्रमांक 9 मधून मी इच्छुक आहे. या प्रभागातील जनतेच्या विकासासाठी, भ्रष्टाचार संपवण्यासाठी, गुन्हेगारी संपवण्यासाठी मी इथून लढत आहे. जाणून आपण ही उमेदवारी लढत आहोत आणि सगळी जनता माझ्या पाठीशी आहे. 9 मधील मायबाप जनता माझ्या पाठीशी आहे, मला माहित आहे. सगळे मला निवडून देतील, माझा विश्वास आहे. येणाऱ्या काळात जोमाने काम करून मी नागरिकांचे प्रश्न सोडवणार.